शिक्षण सप्ताहानिमित्त महादेव विद्यालयात वृक्षदिंडी व वृक्षारोपण. देवणी तालुक्यातील धनेगाव येथे श्री महादेव विद्यालयात शनिवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी शिक्षण सप्ताहानिमित्त वृक्षदिंडी काढून धनेगाव नगरीत व शाळेमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. झाडे लावा झाडे जगवा हा संदेश यावेळी विद्यालयातून देण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना पाचशे वृक्षाचे वाटप करण्यात आले. महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त प्राचार्य रामलिंग मुळे यांनी वृक्षाचे महत्त्व यावेळी विद्यार्थ्यांना सांगितले. ह ब प मुसळे महाराज, धडे महाराज आणि जाधव महाराज व तज्ज्ञ शिक्षक यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी पायी दिंडी काढून भजन करत वारकरी फुगडी खेळून महाराष्ट्राच्या संस्कृतीचे दर्शन यावेळी घडविले. यावेळी माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांची पुण्यतिथीही साजरी करण्यात आली. तदनंतर सप्ताहानिमित्त विद्यालयाकडून महाप्रसादाचे आयोजन केले होते. तालुक्यातील श्री महादेव विद्यालय म्हणजे विविध उपक्रम साजरी करणारी उत्कृष्ट शाळा म्हणून परिचित आहे. तालुक्यातील एकमेव I S O नामांकन मिळवणारी ही शाळा मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा या पुरस्कारानेही सन्मानित आहे. ॲरोचे प्लॅन्ट शाळेत बसून विद्यार्थ्यांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी देणारी ही शाळा शिक्षणासोबतच संस्काराची शिकवणही देते. येथे सर्व शासकीय उपक्रमासह अन्य उपक्रम राबवीत सामाजिक संदेश देण्याचाही प्रयत्न केला जातो. नुकतेच पंढरपूरच्या आषाढी एकादशी निमित्तचा वारकरी दिंडी महोत्सव येथे साजरे करण्यात आला. तर आता शिक्षण सप्ताहानिमित्त पहिला दिवस अध्ययन अध्यापन साहित्य दिवस या निमित्ताने शब्दकोडे, भौमितिक आकार, बोधकथा, विविध खेळातील खेळण्या, कालमापन घड्याळ, language and language study and writing skill, कागदापासून वस्तू बनवणे, let's change चित्रपट असे विविध उपक्रम राबविले. तर सप्ताहात नृत्य, गाणी, नाट्य, पारंपरिक कला, पथनाट्य, सामुदायिक गायन, बंजारा गीत यासारख्या विविध कला व उपक्रमाद्वारे शालेय वातावरण आनंददायी व चैतन्यमय केले आहे. आता वृक्षदिंडीने वृक्षारोपणाचा संदेश गावभर व तालुकाभर देत पाचशे वृक्षांचे वाटप करून वृक्षारोपण कार्यक्रम यशस्वीरित्या घेण्यात आला. राज्यस्तरीय आदर्श शिक्षक प्राप्त प्राचार्य रामलिंग मुळे सर व त्यांच्या संपूर्ण टीमचे या उपक्रमामुळे तालुक्यातून कौतुक होत आहे.
काय का तुझ्या मध्ये ए धने धने काय मध्ये?